आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष एक नंबरमध्ये असणार असून या ठिकाणी महापौर हा आमच्या पक्षाचाच होईल असा दावा आमदार इद्रिस नाईकवडी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत केला. शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मिरजेत दोन माजी महापौर आणि जवळपास पंधरा माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. सदरचा कार्यक्रम मिरजेतील टाकळी रस्त्यावरील शाही दरबार हॉल या ठिकाणी सायंकाळी चार वाजता होणार असल्याची माहिती आमदार इद्रिस नाईकवडी यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक जमील बागवान, अतर नाईकवडी, ईश्वर जनवाडे, श्रीकांत पवार, राधिका हारगे, शीतल सोनवणे उपस्थित होते.
उद्या एकोणीस तारखेला त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या मिरज शहराला येत आहेत. त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम आलेला आहे की काही मिरज शहरातले काही प्रमुख उपमहापौरांसह महापौरासह काही नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करतायत आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अशा कार्यक्रमासाठी नामदार अजितदादा उद्या मिरज शहरात येत आहेत. ते दुपारी चार वाजता पोहोचत आहेत टाकळी रोडवरील आपल्या शाही दरबार इथं तिथं हा मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर नवीन पक्षप्रवेश करणाऱ्यांच्यापैकी माजी महापौर किशोर जामदार यांच्या घरी सदिच्छा भेट, त्यानंतर माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी सदिच्छा भेट, तिथेच आमचे माजी नगरसेवक जे पूर्वीपासूनच आता राष्ट्रवादीमध्ये काम करतायत जमीलभाई बागवान यांच्या घरी चहापाणी किंवा सदिच्छा भेट असा कार्यक्रम आहे. आणि हे भेटीचे कार्यक्रम आटपून पुन्हा अजितदादा हे बारामतीला रवाना होणार आहेत. अगदी वेळेवर कार्यक्रम सुरू होईल आणि वेळेत सगळे कार्यक्रम संपून पुन्हा संध्याकाळी पुन्हा बारामतीलाही त्यांना कार्यक्रमांना काही उपस्थित राहायचं आहे. त्यामुळं उद्याचा हा कार्यक्रम नामदार अजितदादांचा जो मजा प्राप्त झालेला आहे तो असा आहे. त्यानुसार उद्याचे कार्यक्रम सर्व व्यवस्थितपणानं पार पाडले जातील. आता खरं तर ते उद्याच बोललेलं बरं असेल, कारण काँग्रेसमधले काही आहेत, काही तुतारीमधले म्हणजे जुन्या राष्ट्रवादीतले, काही जण आमच्या महायुतीतल्याच घटक पक्षातले असतील, असं म्हणजे असं काही नाही आहे. त्यामुळं सगळ्याच पक्षातल्या लोकांचं आकर्षण आमच्याकडे आहे, त्यानुसार सगळ्याच पक्षाचे प्रतिनिधी आपल्याला दिसून येतात. तो प्रस्ताव वगैरे देण्याची जबाबदारी आमच्या शहर जिल्हाध्यक्षांना आपण दिली होती. त्यानुसार त्यांनी पूर्वी तीस जागाची मागणी केली होती, परंतु आता आमचं बळ पाहता, आमच्याकडे येणारे लोक, आमच्याकडे उपलब्ध असणारे सक्षम उमेदवार, निवडून येण्याच्या क्षमतेचे उमेदवार पाहता आता त्यात कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार मग त्यांच्याशी जर बोलायचं झालं तर ते बोलतील महायुतीत.
मगाशी आपण बोलताना म्हणला की महापौर सर्वात मोठा पक्ष.
आपण आज जी परिस्थिती पाहता त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष असेल आणि त्यामुळे जो एक नंबरचा पक्ष असतो तो महापौर पदाचा दावेदार असतो, हे नैसर्गिक आहे. आणि त्या निसर्ग नियमाने मी सांगतोय की आमचा पक्ष उद्याच्या महापौर पदाचा दावेदार आहे.
मगाशी आपण तुमची स्वतः.
तुमचा प्रश्न आहे पाहतोय का आमची तयारी? आपण पाहता की आम्हाला जर युती नाही झाली तर स्वबळावर लढायला कोणती अडचण नाही आहे, पण प्रायोरिटी युतीला असणार आहे. युतीत जर न्याय मिळाला नाही, व्यवस्थित समाधान नाही झालं तर मग मात्र स्वबळावर लढावं लागेल.